नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. सहकारातील दीपस्तंभ सहकार महर्षी दिलीपराव देशमुख. अठरा एप्रिल ही तारीख लातूरकरांसाठी एक सुवर्णपर्व. आजचा दिवस एका बहुआयामी व्यक्तिमत्वाचा, त्यांच्यावर मनापासून प्रेमाने फुलांचा वर्षाव करण्याचा सुवर्णदिन. आज त्यांचा अमृत महोत्सव, पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा करताना दिलीपरावजीबद्दल जेवढे बोलाल, जेवढे लिहाल तेवढे कमीच. राम लक्ष्मण जोडी आपण इतिहासात ऐकली, पण लातूरात प्रत्यक्षात पाहिली आहे ती म्हणजे लोकनेते विलासरावजी व दिलीपरावजी देशमुख यांच्या रूपाने. होय, तेच दिलीपराव ज्यांनी भावाच्या प्रत्येक सुखदुःखात साथ दिली. सरपंच, मुख्यमंत्री ते केंद्रीय मंत्रिपदावर भाऊ असताना लातूरात सुसंस्कृत राजकारण व समाजकारण त्यांनी केले. रावजी म्हणजे चालते बोलते विद्यापीठ. मितभाषी, स्पष्ट वक्ता, वेळप्रसंगी कठोर भूमिका घेणे हा त्यांचा स्वभाव. पण राजकारण, समाजकारण, क्रीडा, कला, शिक्षक व शेती सहकारात काम करत असताना त्यांनी पारदर्शकता ठेवल्याने त्यांना शिस्तीचे प्रमाण मानले जायचे. यामुळेच की काय त्यांना सहकारातील सहकार महर्षी बोलले जाते. या सर्व कामाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांनी त्यांना महाराष्ट्र भूषण सहकार महर्षी पुरस्कार देऊन सन्मानित केले. रावजी देशमुख यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवत असताना लावलेली शिस्त यामुळेच देशात प्रथम क्रमांक येण्याचा मान जिल्हा परिषदेने मिळवला आहे. कार्यकुशल नेतृत्व, कर्मचाऱ्यावर पकड, शिस्तप्रिय संघटक म्हणून त्यांची ओळख बनली. कालांतराने ते राज्याचे मंत्री झाले. मंत्रिपदाचा फायदा सामान्य माणसाला कसा मिळू शकतो हे त्यांच्यामुळेच कळू शकले. मांजरा पट्ट्यातील साखर कारखान्यामुळेच शेतकऱ्यांच्या जीवनात दिलीपरावजीमुळेच आर्थिक क्रांती आली आहे. अशा या सहकारातील दीपस्तंभाचा आज अमृत महोत्सव साजरा होत असताना अनेक संस्था मान्यवरांनी त्यांना दीर्घ आयुष्य मिळो हीच शुभेच्छा दिल्या आहेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड लातूर. शुभेच्छुक माननीय श्री धीरज विलासराव देशमुख अध्यक्ष, माननीय ॲडव्होकेट श्री प्रमोद जाधव उपाध्यक्ष, माननीय श्री हनुमंत जाधव कार्यकारी संचालक व समस्त संचालक मंडळ, लातूर जिल्हा मध्यवर्ती bank. Cooperative bank limited Latur. संस्थापक अध्यक्ष अमित विलासराव देशमुख, अध्यक्ष किरण जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट समद पटेल, मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र सपाटे व सर्व तज्ज्ञ संचालक मंडळ, लातूर. उद्योग प्रोप्रायटर शंकर आप्पा मोरगे. प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती, लातूर. शुभेच्छुक जगदीश बावणे सभापती, सुनील पडिले उपसभापती, अरविंद पाटील सचिव. ती sugar and allied industry limited, Talegaon, taluka Deoni, जिल्हा लातूर. शुभेच्छुक सौ गौरवी अतुल भोसले देशमुख, चेअरमन व कार्यकारी संचालिका, Laxman More vice chairman, Ganesh Yewale general manager. Petroleum बारा नंबर पाटी, लातूर. प्रोप्रायटर महादेव मुळे, बाबळगाव. सहकारी साखर कारखाना लिमिटेड, दिलीपनगर, निवाडा. चेअरमन सर्जेराव मोळे व समस्त संचालक मंडळ कारखाना. शिवाजी काळगे, खासदार, लातूर लोकसभा मतदारसंघ. ॲडव्होकेट किरण जाधव, लातूर शहर काँग्रेस कमिटी, लातूर. चंद्रकांत साळुंके, सचिव, लातूर शहर काँग्रेस कमिटी. संचालक, यशवंत नागरी सहकारी बँक, लातूर.